नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये विशाल हा सिंधूला फोन करतो, त्यावेळी राघव तेथेच असतो. तेव्हा सिंधू फोन घेते. विशाल विचारतो की सिंधू, आज तुला संध्याकाळी काही थोडासा वेळ आहे का? कारण मला असे वाटते की आपण डिनरवर जाऊयात. सिंधू म्हणते की कसे आहे की मला सावीचा अभ्यास घ्यायचा होता. तर विशाल म्हणतो की घरातील तिचे आजी आजोबा आजच्या दिवस घेतला तर नाही चालणार का? सिंधू म्हणते की ठीक आहे, मी येते. आणि सिंधू फोन ठेवते. तर तेवढ्यात तिथे काजल येते आणि काजल ही विशालला म्हणते की म्हणजे तुला सिंधू जास्तच आवडलेली दिसते. तर विशाल म्हणतो की हो, खरंच सिंधूमध्ये असा खूप काही वेगळेपणा आहे आणि अशीच लाईफ पार्टनर मला माझ्या आयुष्यामध्ये हवी होती. बघूयात आज तिचा नेमकं मनामध्ये काय आहे ते समजेल आणि आणि तिचा होकार असेल तर मग. तर काजल म्हणते की म्हणजे लवकरच आम्हाला रत्नपारखींकडे बोलणी करण्यासाठी जावे लागेल. त्यावर इकडे राघव सिंधूला विचारतो की नेमकं तो काय म्हण म्हणला बोलला. सिंधू म्हणते की आम्ही आज डिनर डेटवर जात आहोत. तर राघव म्हणतो की प्रगती आहे आणि लग्नाचा डिसिजन सुद्धा आजच घेणार का? सिंधू म्हणते की माहिती नाही. तेव्हा राघव म्हणतो की तू आता मोहन घे घेण्याचा डिसिजन तर घेतलाच, मग होऊन दे तुझ्या मनासारखं, मी तुला अडवणार नाही. राघवच्या डोळ्यामध्ये पाणीसुद्धा येत असते आणि सिंधूला सुद्धा खूप वाईट वाटत असते. सिंधू राघवकडे बघत मनात म्हणते की का खोटं बोलता, मी विशालबरोबर बाहेर जाते याचा तुम्हाला त्रास होतो. आपल्या दोघांच्या वाटा ह्या आठ वर्षापूर्वीच वेगळ्या झाल्या होत्या. त्यावेळी जर तुम्ही हट्ट धरला नसता तर आज आपण एकत्र असतो आणि सुखी असतो, असे राघवकडे बघत ती हे सर्व विचार मनात करते. तेव्हा राघव विचारतो की नेमकं कुठे रेस्टॉरंटमध्ये जाणार तुम्ही? तेव्हा सिंधू म्हणते की अजून ठरलेले नाही. राघव विचारतो की तुला मुद्दाम मला सांगायचे नसेल. सिंधू म्हणते की तुमच्या समोरच फोन झाला आणि तेवढ्यात विशालचा मेसेज हा सिंधूच्या मोबाईलवर येतो आणि नक्की केव्हा आणि कुठे रेस्टॉरंटमध्ये जायचे त्याचे नाव त्यामध्ये लिहिलेले असते आणि सिंधू आपला मोबाईल राघवला दाखवते. राघव म्हणतो की ठीक आहे, मी तुला तेथे ड्रॉप करेल. सिंधू म्हणते की त्याची गरज नाही. राघव विचारतो की म्हणजे तो तुला पिकअप करण्यासाठी येणार का? सिंधू म्हणते की मला माहिती नाही, मी माझी स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते, कारण आठ वर्ष मी स्वतः सर्व काही एकटीने हे सर्व मॅनेज केले. राघव म्हणतो की मग आता काय झाले, माझा त्रास होतो का? तेवढं तिथे मधू येते आणि मधू ही राघवला म्हणते की बाहेर मुलेही शाळेतून आले आणि तुला बोलावतात. तेव्हा राघव हा मधूला सांगतो की विशालने डिनरचा प्लॅन केलाय. ऐकून मधू तर खुश होते आणि सिंधू तू जाते का असे विचारते. तेव्हा राघव म्हणतो की मला काय वाटते मधू, आपलं लग्न झाल्यापासून आपण सुद्धा कुठे बाहेर डिनरला गेलो नाही, त्यामुळे आपण सुद्धा जाऊयात. तेव्हा मधू म्हणते की अगदी माझ्या मनातलं बोलला आणि मनात म्हणत असते की आज राघव चक्क माझ्या मनातलं बोलला, उद्या असंच तो सिंधूला विसरून जाईन आणि कायमचा माझा होईल, म्हणून मधू खुश होते. तर राघवचे पूर्ण लक्ष सिंधूकडे असते. मधू म्हणते की राघव चल, सिंधूला डेटवर विशालसोबत जायचे, त्यामुळे तिला तयारी करायची असेल, तिला आवरून दे, तोपर्यंत आपण बाहेर जाऊयात. तर राघव सिंधूकडे बघत बाहेर निघून जातो. सिंधूला खूप वाईट वाटत असते, तिच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येते. तर इकडे राजश्री ही काकूला म्हणत असते की वहिनी, त्या विशालने सिंधूला भेटायला बोलावले आणि ते पण एकटीला. तर काकू म्हणते की अगं असं का विचार करतेस, ते एकमेकांना जर भेटतील तर एकमेकांना समजून घेतील, ते चांगलंच आहे. तेव्हा राजश्री म्हणते की आजच तर तो बघून गेला सिंधूला. तेव्हा काकू म्हणते की म्हणजे त्याने आपल्या सिंधूला पसंत केले आणि लवकरात लवकर मग आपल्याला एकमेकांना जर ते भेटतील तर मग लग्नाची तारीखसुद्धा ठरवता येईल. तेव्हा राजश्री म्हणते की नाही, पण ते मला पसंत नाहीच. तेवढ्यात मधू येते आणि मधू विचारते की आई का पसंत नाही तुम्हाला हे सर्व? हल्ली लग्ना अगोदर सर्वच एकमेकांना भेटतात आणि ते तर गरजेचेच आहे, त्यामुळे तुम्ही उगाच असा संशय घेऊ नका आणि मोडता पाय मात्र घालू नका. तेव्हा राजश्री विचारते की व्यवस्थित चालले म्हणजे काय? तेव्हा मधू म्हणते की तुम्हाला माहितीच आहे की सिंधू राघववर किती प्रेम करते, म्हणून इतक्या वर्ष तिने लग्न केले नाही आणि विशालसारखा चांगला जोडीदार तर तिला मिळाला, तर यात वाईट काय आहे? आणि मधू काकूला म्हणते की आज राघव आणि मी बाहेर जेवायला जातोय. तर काकू हे ऐकून खुश होते आणि हे स्वतः राघवने ठरवले का असे विचारते. तर मधू हो बोलते. काकू म्हणते की हे बघ राजश्री, इतक्या दिवस आपण राघवला समजावत होतो, परंतु आज इतक्या दिवसातून तो चक्क स्वतःहून बायकोला घेऊन बाहेर जेवणासाठी जातो, म्हणजे यामध्ये काहीतरी प्रगतीच आहे. राजश्री खुश होते. तेव्हा रेश्मा म्हणते की पण काकू मला एक प्रश्न पडला, लग्न झाल्यानंतर सावी कुठे राहणार, आपल्याबरोबर की सिंधूबरोबर? तेव्हा राजश्री म्हणते की रेश्मा नको त्या ठिकाणी तू जास्त डोकं वापरू नको, सावीचं हे हक्काचं घर आहे, ती या हक्काच्या घरी हवे तेव्हा राहू शकते, तुला काही प्रॉब्लेम वगैरे आहे का? त्यानंतर इकडे विनू आणि सावी एकमेकांबरोबर खेळत असतात, परंतु त्यांचा जो बॉल असतो तो वर गुंतलेला असतो. तेव्हा सावी ही विनूला म्हणत असते की मी तो कॅरम काढते. तेव्हा विनू म्हणत असतो की नाही मी काढतो. सावी ऐकत नाही, मी तुझ्यापेक्षा उंच आहे ना, म्हणून सावी हातामध्ये एक काठी घेते आणि ती काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु वर एक मातीची कुंडी ठेवलेली असते आणि त्या कॅरमवर जाण्याऐवजी सावीची काठी ही त्या कुंडीलाच लागत असते आणि कुंडी ही खाली पडणार तोच विनू हा जोरात सावी असे ओरडतो. राघव धावतच येतो आणि त्या वेळेस विशाल हा आलेला असतो आणि विशाल लगेच सावीला बाजूला करतो आणि ती कुंडी त्याच्या पायावर पडते. सर्वजण हे घरातील बघत असतात. तर सिंधू धावतच येते आणि सावी बाळा तुला काही लागले तर नाही ना असे विचारते. सावी म्हणते की नाही आणि ते त्यांनी मला धक्का का दिला असे विचारते. तर सिंधू म्हणते की अगं त्यांनी जर तुला बाजूला केले नसते तर ती कुंडी तुझ्या डोक्यात पडली असती, किती लागले असते तुला. तेव्हा सिंधू ही विशालला विचारते की तुम्हाला काही लागले तर नाही ना, आणि मी फर्स्ट एड बॉक्स घेऊन येऊन तुमची ट्रे हे व्यवस्थित करून देऊ का? तर विशाल म्हणतो की नाही, आणि सावीला म्हणतो की खरंच मला माफ कर, मी तुला धक्का दिला म्हणून तो माफी मागत असतो. आणि सावीला विचारतो की तू माझी फ्रेंड होशील का, म्हणून आपला हात सावी पुढे धरतो. सावी स्पष्ट नाही बोलते. सावी मात्र काही बोलत नसते. तर सिंधू म्हणते की सावी बाळा, त्यांनी तुला वाचवले, मग तू त्यांना thank you बोलायला नको का? सर्वजण हे बघत असतात. विशाल म्हणतो की सावी आज जरी माझ्याबरोबर फ्रेंडशिप करत नसेल तर उद्या नक्की ती माझ्याबरोबर फ्रेंडशिप करील हे मी खात्रीने सांगतो. तेव्हा सिंधू सावीला म्हणते की मी या काकांबरोबर बाहेर जाते, तोपर्यंत तू विनूसोबत खेळायचे, आजी आजोबांना त्रास द्यायचा नाही. तर सावी आणि विनू आतमध्ये जातात. तेव्हा सिंधू म्हणते की विशाल, मी सी सावीच्या वतीने सॉरी बोलते आणि तुम्ही ठीक तर आहात ना? राघवला खूप राग येत असतो. तेव्हा रेश्मा लगेच म्हणते की सावी तर विशालबरोबर फ्रेंडशिप करण्यासाठी सुद्धा तयार नाही, म्हणून मला नाही वाटत की ती तुम्हाला बाबा म्हणून स्वीकारेल. विशाल म्हणतो की रेश्मा, मला इतकी घाई नाही, सावीचा होकार येईपर्यंत मी वाट पाहायला तयार आहे. सावी इतकी मोठी नाही कारण ती आमचं नातं समजू शकेल, परंतु आपण तर मोठे आहोत ना, मग आपण तिला समजून घेऊ शकतो. रत्नाकर म्हणतो की हो, मला सुद्धा तुमचे म्हणणे पटते, एक दिवस तू सावीचं मन नक्की जिंकू शकशील. राजश्री म्हणते की हो, आणि भेटल्याशिवाय तुम्हाला एकमेकांचे मन वगैरे काही समजून घेता येईल. तेव्हा विशाल विचारतो की सिंधू आपण निघूयात ना? सिंधू मात्र उत्तर दे. मधू मनात म्हणत असते की सिंधू हो म्हणण्यासाठी इतका वेळ का लावते, म्हणजे मी दिलेलं प्रॉमिस तर ही मोडणार तर नाही ना? तेव्हा सिंधू हो बोलते आणि विशाल सिंधू निघून जातात. तर राघव लगेच मधूला म्हणतो की मधू चल. मधू म्हणते की मी जरा चेंज करून येते. राघव म्हणतो की नाही, वेळ नाही, रेस्टॉरंट बंद होतील. तर मधू म्हणते की अरे मला जरा बॅग तर घेऊन येऊन दे. तर मधू येते आणि राघव मनात म्हणत असतो की सिंधू विशालबरोबर एकटी गेली, मी तिला एकटीला सोडू शकत नाही, म्हणून राघव आणि मधूसुद्धा घाईने जातात. त्यानंतर सिंधू आणि विशाल रेस्टॉरंटमध्ये येतात. तर विशाल म्हणतो की तुझ्या आवडतं जे काही आहे त्या पदार्थाची ऑर्डर तू दे. तेव्हा सिंधू म्हणते की हो ठीक आहे. आणि सिंधू ही वेटरबरोबर इतक्या समजूतदारपणे ऑर्डर देत असते. तर विशालला सिंधूचा हा समजूतदारपणा आणखीनच आवडतो आणि खरंच तुझा हा स्वभाव खूप छान आहे, मला तो खूपच आवडतो आणि अशाच लोकांबरोबर कम्फर्टेबल राहण्यासाठी मला आवडते. आणि त्याच वेळेस राघव मधूला घेऊन सुद्धा त्याच रेस्टॉरंटमध्ये आलेला असतो आणि राघवचे पूर्ण लक्ष सिंधू आणि विशालकडे असते. तर विशाल म्हणत असतो की सिंधू तुझ्यामध्ये इतका समजूतदारपणा कसा आहे? तर सिंधू म्हणत असते की याचे सर्व क्रेडिट माझ्या आप्पांना जाते. तर विशाल म्हणतो की मग आप्पांना सुद्धा लवकर भेटायला हवे. सिंधू म्हणते की ते आता शक्य नाही, कारण ते आता या जगामध्ये नाही. तेव्हा विशाल विचारतो की आप्पांना काय झाले होते? तर सिंधू झालेला सर्व प्रकार म्हणजे राघवला जेव्हा कांता गोळी झाडत होता आणि ती गोळी ही आप्पांनी त्यांच्या छातीवर झेलली होती. सिंधूच्या डोळ्यामध्ये हे सांगताना पाणी येते. सिंधू रडतच म्हणते की ते सिनियर वाचले परंतु माझे आप्पा गेले. तेव्हा विशाल सिंधूला पाणी पिण्यासाठी देतो आणि आपण आपल्यामध्ये नातं निर्माण होण्यासाठी एकमेकांना वेळ तर द्यायला हवा आणि अगोदर त्या अगोदर विश्वास तर निर्माण व्हायला हवे, म्हणून आपल्यामध्ये प्रेमाचं एक नातं तयार होऊ शकतं. म्हणून एकमेकांबरोबर गप्पा करत सिंधू आणि विशाल हे खुश असतात. तर राघवचे पूर्ण लक्ष हे सिंधूकडेच असते. तर मधू म्हणते की अरे राघव, तुझे लक्ष कुठे आहे आणि कसला विचार करतोस राघव तू इतकं, तू ओके तर आहे ना? तेव्हा राघव म्हणतो की विनूचा, कारण त्याला सुद्धा हॉटेलमध्ये जेवायला खूप आवडते. तर मधू म्हणते की आपण पुढच्या वेळेला त्याला नक्की जेवायला घेऊन येऊ, मग तू सुद्धा खुश आणि विनूसुद्धा खुश. राघव म्हणतो की ठीक आहे. तर मधू म्हणते की आत्तापर्यंत आपण आपण स्टेबल आयुष्य जगायला हवं आपल्यासाठी, आपल्या विनूसाठी, त्यासाठी आपल्याला आपल्या नात्याचा सिरियसली विचार करावा लागेल. राघव म्हणतो की हो, इथून पुढे बऱ्याच गोष्टी बदलणार, त्यामुळे आपण सुद्धा बदलायला हवं. राघवचे पूर्ण लक्ष हे सिंधूकडेच असते आणि सिंधू सुद्धा इकडे अपसेट असते. तेव्हा आता हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये काही गुंड हे सिंधू एकटी असताना तिला त्रास देत असतात. तर सिंधू सनकन त्याच्या कानामागे देते आणि बापाच्या जीवावर अशा उड्या मारायला लाज वाटत नाही का असे म्हणते. तर तो लगेच सिंधूचा हात धरतो आणि माझ्या कानामागे देतीस की काय? तर राघव आणि मधू हे सर्व बघत असतात. तेव्हा आता राघव स्वतःच्या जीवाची तळमळ करून सिंधूला कसे या संकटातून वाचवतो ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.